हॅलो हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. दोन पोळ्या जास्तच खाल पालकाची हिरवीगार गरगटी भाजी बघता. थोडंसं तेल टाकून घेऊया, जिरे टाकूया, थोडासा लसूण. आता लसूण चांगला फ्राय करून घेऊया आणि त्यामध्ये ही बा निवडून स्वच्छ धुवून घेतलेली पालकाची भाजी भाजी धुवून घेतल्यानंतर चिरली गेली आहे. त्यानंतर एक चमचा मुगाची डाळ आहे ती त्यामध्ये टाकून घेऊया. आज आपण घोटून भाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने थोडीशी परतून घ्यायची, म्हणजे कसं भाजी हिरवीगार बनते छान. त्यामध्ये थोडेसे शेंगदाणे टाकून घेऊया आणि भाजी अशी व्यवस्थित छान परतून घ्यायची अगोदर. अशा पद्धतीने परतवल्यानंतर त्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत आणि भाजी छान शिजू घे शिजून घ्यायची अगोदर. या पाच सहा लसणाच्या पाकळ्या आणि हे अर्धी वाटी अर्धा वाटीला कमी आहे असे शेंगदाणे घेतलेले. त्यामध्येच दोन हिरव्या मिरच्या पण घेणार आहोत. जर तुम्हाला तिखट आवडत असेल तर अजून थोडंसं तिखट तुम्ही टाकू शकता. अशा पद्धतीने याचा आता आपण वाटण करू. भाजी शिजली आहे की नाही ते बघून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊया. अशा पद्धतीने आता ही भाजी छान शिजली गेली आहे तर गॅस बंद करायचा आणि थोडीशी थंड होऊ द्यायची आहे. अशा पद्धतीने आता ती खाली उतरून घ्यायची आणि मॅशरच्या मदतीने ती आपण बारीक करू शकतो किंवा रवीच्या मदतीने सुद्धा आपण, म्हणजे रवी घोटायची, जी वरण घोटतो ती रवीने सुद्धा आपण अशा पद्धतीने थोडंसं हे करून घ्यायचंय, घोटून घ्यायची भाजी. अशा पद्धतीने छान अशी भाजी घोटून झालेली आहे व्यवस्थित. आता आपण ती काढून घेऊया आणि भाजीला तडका देऊया. यामध्येच आपण तयार करून घेतलेले जे शेंगदाणे आणि ते आहे बारीक केलेले ते पण एकत्र करून घेऊया. जेवढे लागतील तेवढेच टाकायचे.
भाजीच्या प्रमाणानुसार आपण ते टाकले. भाजीच्या प्रमाणानुसार साधारण एक ते दीडच चमचा तेल टाकायचे, जास्त पण टाकायची गरज नसते पालकाच्या भाजीला. वर हिंग टाकायचा, एक हिरवी मिरची टाकायची. त्यानंतर आपण त्यामध्ये एक चमचा पीठ टाकून घेत आहोत डाळीचं. आज आपण ही घोटून भाजी बनवतोय, यामुळे पीठ पण छान भाजलं जातं. तर त्यामध्ये ही घोटून घेतलेली भाजी टाकून घेऊया. छान आता शिजू द्यायची भाजी. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया. छान भाजीला तडका देऊन झालाय, भाजी शिजलेली आहे व्यवस्थित. तर आपण त्यामध्ये प्रमाणानुसार मीठ टाकून घेऊया. साधारण पाऊण चमचा मीठ टाकायचंय, भाजीच्या प्रमाणानुसार टाकायचंय. पालकाच्या भाजीला थोडं मीठ कमी झालं तर चालतं, पण जास्त नाही होऊ द्यायचंय. अशा पद्धतीने छान आता अशी उकळी आली आहे. अशा प्रकारची ही हिरवीगार पालकाची भाजी भाताबरोबर, भाकरीबरोबर किंवा पोळीबरोबर खूप छान लागते. अशा प्रकारे आपली ही भाजी खाण्यासाठी तयार झाली. गॅस बंद करूया. वाव, किती छान दिसते ना हिरवी हिरवीगार. प्रकारे घोटून बनवा पालकाची भाजी. अशा प्रकारची भाजी तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कशी झाली येते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.